नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by Shivraj तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत निकाल लागला, परंतु त्या निकालानंतर मात्र अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या कमेंट्स येत होत्या की शेवटी या भरतीच्या अंतर्गत कट ऑफ किती लागणार आहे, आमचा नंबर लागणार आहे का, आम्हाला एवढे मार्क असल्यामुळे आमचा निकाल निश्चित समजला जाईल का? तर या सगळ्या कमेंट्सला उत्तर देण्यासाठी एक आपण कॉमन व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओमध्ये जे निकाल काढलेले आहेत हे अंदाजे आणि अपेक्षित आहेत. कदाचित एक दीड मार्क इकडे तिकडे होऊ शकेल, परंतु कट ऑफ हाच लागू शकेल एवढं मात्र निश्चित. त्यामुळे कुठलेही काही न करता संपूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये बघा. परंतु त्या अगोदर मित्रांनो, educose by shivraj या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाचा जो निकाल आता लागलेला आहे, या निकालामध्ये जे आपण कट ऑफ दाखवणार आहोत हे कट ऑफ कदाचित 1-2 मार्कांनी मागेपुढे होऊ शकतील असं मी तुम्हाला अगोदरच म्हटलं आहे. परंतु हे कट ऑफ कशावर डिपेंड करतील, तर पहिला मुद्दा असेल नॉर्मलायझेशनचा, दुसरा मुद्दा असेल भरलेले अर्ज किती आले होते, कुठल्या कॅटेगरीमध्ये किती अर्ज होते, कुठल्या कॅटेगरीमध्ये कमी अर्ज, कुठल्या कॅटेगरीमध्ये जास्त अर्ज, त्यानुसारही हा निकाल थोडा व्हेरी करतो आलेला आहे. म्हणजे OBCला टक्कर देणारा घटक या ठिकाणी दुसराच निघतो आहे. सोबतच या परीक्षेमध्ये, या भरतीमध्ये काही असेही विद्यार्थी आहेत ज्या अगोदरच इतर ठिकाणी निवड झालेली आहे, म्हणजे आरोग्य विभाग असेल किंवा कुठल्या कुठल्या भरतीमध्ये MPSCमध्ये असतील ते विद्यार्थी तिथे निवड झालेली आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याचमुळे ह्या भरतीचा निकालमध्ये वेटिंग लिस्टसुद्धा अतिशय महत्त्वाची राहणार आहे. एखादी वेटिंग लिस्ट या भरतीमध्ये 100% निघणार आहे. त्यामुळे निकाल हा तुमचा शेवटपर्यंत लक्षपूर्वक आहे का, म्हणजे तुमच्या कट ऑफनुसार तुम्हाला तयारी करताना या ठिकाणी सोय जाईल. तर एकदा आपण जो कट ऑफ लागलेला आहे त्या कट ऑफकडे थोडंसं बघून घेऊ. तर मित्रांनो, सुरुवात करूया VJA अंतर्गत. VJA अंतर्गत महिलांचा जो कट ऑफ असेल महिला प्रवर्गाकरता तो 172चा कट ऑफ त्या ठिकाणी हा लागू शकेल, होऊ शकेल. त्या ठिकाणी 164 वाल्याला सुद्धा कदाचित कॉल लेटर आलेलं असेल. तर VJAमध्ये महिलांकरता 172 हा कट ऑफ तुम्ही पकडून घेऊ शकता. 172वरून 164 असं का बरं, कारण की VJAमध्ये 172 महिला ही टॉपर आहे आणि दुसरा नंबर सरळ 164 आहे, म्हणजे जेवढ्या जागा असतील त्यामध्ये हे दोन्ही उमेदवार असतील एवढं नक्की. आणि 162 जो असेल तो वेटिंग लिस्टमध्ये असेल या महिला उमेदवाराकडे VJA करता. तसंच पुरुषांकरता बघितलं तर 174चा कट ऑफ लागेल त्या ठिकाणी हा VJA पुरुषांकरता, आणि 172च्या जवळपास त्या ठिकाणी वेटिंग असेल VJA करता. NTC करता बघा, NTC करता महिलांचा जो निवड असेल याच्यात कट ऑफ असेल तो 170चा कट ऑफ लागेल आणि 168 जे असेल 168 तो वेटिंगमध्ये असेल एवढं मात्र निश्चित. पुरुषांकरता 178चाच हा कट ऑफ NTC करता लागू शकतो, 78 100 NTC करता, कारण की जागा कमी असल्यामुळे हा कट ऑफ एवढा वर गेलेला आहे. आणि वेटिंग करता 178 ते 176 वेटिंगमध्ये असू शकेल. आता हे दोन दोन का वर देतोय, इथं पण 164 162 सांगितलं आहे, इथे 178 ते 176 सांगितलं आहे. मित्रांनो, वेटिंगमध्ये तुम्हाला माहीत आहे किंवा ज्या उमेदवाराचं वय जर सारखे मार्क असतील तर ज्या ठिकाणी उमेदवाराचं वय जास्त भरतं तर जो जास्त वयाचा उमेदवार असेल त्याला तिथं प्रिफरन्स दिला जाईल. जर एखादा उमेदवार 178 मार्क घेऊन दोन उमेदवार असतील, एकाचं वय 30 असेल आणि एकाचं 32 असेल तर 32वाल्याला प्रिफरन्स असतो, 30वाल्याला नसतो. त्यामुळेच हे दोन कट ऑफ आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आता NTDमध्ये बघा, NTDमध्ये महिला प्रवर्गाचा जो कट ऑफ असेल तो 174 लागेल आणि 170पर्यंत हा वेटिंग असू शकतो.
ठीक आहे. आता पुरुषांकरता सुद्धा हा कट ऑफ 178 असेल. NTDमध्ये पुरुषांकरता कट ऑफ 178 असेल आणि 176 हा वेटिंग लिस्टमध्ये असेल NTT या प्रवर्गाकरता. आता बघा SBC, SEBC नाही आहे, हा केवळ SBC आहे. SBCमध्ये तुम्हाला बघा महिलांकरता या ठिकाणी जो असेल 170ची वेटिंग लिस्ट लागेल. 170ची वेटिंग लिस्ट लागल्यानंतर 168 जो असेल तो तिथे त्या ठिकाणी तुमचा वेटिंग लिस्ट असेल. आणि SBC पुरुषांकरता 174चा कट ऑफ असेल, 172 जे असेल ते वेटिंग असेल 172. नंतर असेल बघा इकॉनॉमिकल विकर सेक्शन EWS महिलांचा जे हे असेल त्या ठिकाणी कट ऑफ असेल 160 असेल. 160वर महिला त्या ठिकाणी भरतीला पात्र ठरतील. 156वाल्यांना वेटिंगमध्ये राहावं लागेल. पुरुषांकरता मात्र EWSमध्ये हायेस्ट गेलेला आहे, थोडा हायर साईडने 172 असेल कट ऑफ, 170 असेल वेटिंग करता. आता बघा SEBC पाहिला आहे आपण, SBC अगोदर पाहिला, आता SEBC आला आहे. महिलांचा जो कट ऑफ असेल तो 170पर्यंत जाईल, तर वेटिंगमध्ये 168 असेल. तेच पुरुषांच्या बाबतीत थोडा वर जातो आहे 176पर्यंत आणि वेटिंगमध्ये 174पर्यंत तो स्थिर होताना दिसतो आहे SEBC अंतर्गत. OBC बघा, OBC करता महिलांचा कट ऑफ 166 जातो आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जातो आहे. तुम्हाला मगाशी म्हटलं तर OBCला टक्कर देणारा ग्रुप या ठिकाणी बरेच मिळतात आणि वेटिंगमध्ये 164पर्यंत OBCच्या महिला त्या ठिकाणी असतील. पुरुषांकरता 176चा कट ऑफ असेल. बघा 176 मार्क असतील तर तुमची भरतीमध्ये नाव येण्याची शक्यता जास्त आहे आणि 174 असेल तर तुम्ही त्या ठिकाणी वेटिंगला असाल. आणि आता शेवटचं STला बघा OBC करताच हा कट ऑफ लागतो आहे. महिलांकरता 166 असेल आणि वेटिंगमध्ये असेल 164. बघा हायर साईडने गेलेला आहे. महिलांचा कट ऑफ 166 असेल तुमचा निव्वळचा कट ऑफचा आणि 164 असेल वेटिंग. पुरुषांकरता त्याचप्रमाणे 174चा कट ऑफ असेल आणि 172 तुमचं वेटिंग असेल. SC करता महिला 168 असेल. बघा SCमध्ये सुद्धा महिलांचा कट ऑफ STपेक्षाही वर जातो आहे, 166 तुमचं वेटिंग असेल आणि पुरुषांकरता 176 असेल बघा, आणि वेटिंगसुद्धा 176 असेल, कारण की नंबर ऑफ फॉर्म्स आणि नंबर ऑफ स्टुडंट जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत आणि त्याच्या प्रोपोर्शनमध्ये ज्या जागा आहेत त्या जागेच्या हिशोबाने हा कट ऑफ त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतो आहे. तर ओपनमध्ये सुद्धा बऱ्याचशा कमेंट होत्या, तर ओपनवाल्यांनी एकदा लक्ष द्या, महिलांचा कट ऑफ हा खूप हाय केलेला आहे, सोबतच पुरुषांचा सुद्धा. महिलांचा 172वरच वेटिंग आणि फायनल लिस्ट ही लागू शकते आणि पुरुषांची सुद्धा 180वरच ही वेटिंग आणि फायनल लिस्ट ही लागू शकते. आता ह्या सगळ्या हायर कॅटेगरीमध्ये का बरं झाले, तर जसं अगोदर बोललो नॉर्मलायझेशनचा हा प्रॉब्लेम त्यामध्ये झालेला आहे. दुसरं की नंबर ऑफ अप्लिकेशन्स ही खूप मोठ्या प्रमाणात होती. तिसरं जागा कमी असल्यामुळे त्याच्या ऐवजमध्ये जी विद्यार्थी पास झाले आहेत मोठ्या प्रमाणात ती त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. आता यामध्ये 2-3 गोष्टी व्हराय करतील, तुमचं बॅकग्राऊंड मॅटर करेल, सोबतच तुमचं वयाचा फॅक्टरसुद्धा या भरतीमध्ये मॅटर करेल, सोबतच यामध्ये बरेचसे असे विद्यार्थी जे इतर ठिकाणी सिलेक्टेड झाले आहेत त्यांचं विड्रॉल या भरतीमधून तिथं मॅटर करेल, कारण की ग्रुप डी शिपाई पदाकरता ही भरती आहे, तर जे विद्यार्थी इतर ठिकाणी पास झालेले असतील ॲटलिस्ट गट क पर्यंत शिपाईच्या वरची क्लर्क असतील, असोसिएट असतील, सुपरवायझर असे कुठलेही पद असतील तर ते यामधून नक्कीच विड्रॉ होतील. त्यामुळे या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागेल आणि म्हणून आपण वेटिंगची मार्क या ठिकाणी मुद्दामून ॲड केलेली आहे, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांचा वेटिंगच्या आसपास नंबर असेल तर त्यांनी या ठिकाणी धीर धरण्याची 100% गरज आहे. तर तुमचा नंबर या ठिकाणी नक्की असू शकेल. तर मित्रांनो, ही होती नोंदणी मुद्रांक विभागाची जी आपण निवड यादीचे रिक्वेस्ट कमेंट येत होत्या त्यांच्याकरता एक कॉमन व्हिडिओ टाकला आहे. अपेक्षा करतो तुमच्या काही शंकांचं निरासन या ठिकाणी झालं असेल. जर काही आणखी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, आपण त्या हिशोबाने पुन्हा एकदा या ठिकाणी प्रयत्न करूया. तेव्हा पुन्हा व्हिडिओच्या नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.